प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजप उमेदवारांचा फोड्याची लक्ष्मी मंदिर बोलवाड रोडवर विस्तारित भागात जोरदार प्रचार प्रभाग क्रमांक पाचमध्ये भाजपच्या उमेदवारांनी विस्तारित भागात प्रचाराला सुरुवात केली आहे प्रभागातील फोड्याची लक्ष्मी मंदिर स्वामी समर्थ कॉलनी बोलवाड रोडवरील मतदारांच्या भाजप उमेदवारांनी गाठीभेटी घेतल्या भाजपचा प्रभागात नगरसेवक नसतानाही मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिलेल्या निधीतून आणि भाजपचे उमेदवार राज कबाडे यांच्या प्रयत्नातून प्रभागात अनेक मोठी विकासकामे झाली असून प्रभागात झालेली विकासकामे भाजपचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिलेल्या निधीमधूनच झाल्याने प्र... याबाबत प्रभागातील नागरिकांना प्रभागात किती कोटीची कोणती कामे झाली याचे पत्र दाखवून मतदारांना भाजप उमेदवारांनी माहिती दिली त्यामुळे प्रभागात भाजप उमेदवारांना मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून सध्या तरी प्रचारात भाजप उमेदवारांनी मुसंडी मारल्याचे चित्र दिसून येत आहे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी आणलेल्या निधीतूनच या प्रभागात रस्त्याची ड्रेनीची मोठी कामी झाली असून यंदा या प्रभागात भाजपने चार सर्वसामान्य असे उमेदवार उभे केले आहेत आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी प्रभागात काँग्रेसचे नगरसेवक असताना सुद्धा निधीची कमतरता जाणवून दिली नाही तर चारही नगरसेवक भाजपचे झाल्यास प्रभागातील एकही समस्या राहणार नसल्याचे सांगत उमेदवारांनी नागरिकांच्या गाठीभेटी सुरू ठेवल्या तर नागरिकांना सुद्धा प्रभागातील झालेली कामे लक्षात घेऊन नागरिकांनी सुद्धा सुद्धा या प्रचारात भाजपला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला तर प्रभाग पाच मध्ये भाजपने राजकुमार कबाडे विस्मेला शेख मीनाक्षी चौगले राकेश शिंदे या सर्वसामान्य कुटुंबातील नौख्या उमेदवारांना संधी दिली असून या, या प्रभागात भाजप मार्फत झालेल्या विकास कामांच्या जोरावर भाजपला वाढता प्रतिसाद पाहता विरोधी गटात खळबळ उडाली आहे मीनाक्षी गणेश चौगले सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आमचे मार्गदर्शक सुरेश भाऊ खाडे आमचे मार्गदर्शक मकरंद भाऊ देशपांडे सुरेश बापू आवटे पांडुरंग खोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वॉर्ड क्रमांक पाचमधील मधील आम्ही चौघई अधिकृत उमेदवार येत्या पंधरा जानेवारीला कमळ या चिन्हासामधील बटन दाबून प्रचंड दा बहुमताने विजयी करा विजय विजयी करा ओके ओके भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक पाचमधून मधून भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार आम्ही उभे राहिले आहे मीनाक्ष चौगुले शेख बाबी राकेश शिंदे यांनी मी स्वतः उभा राहिलेला आहे मान्य सुरेश भाऊ खाडेसाहेब तसेच सुरेशबाब पावटी मकरंदभाऊ देशपांडे पांडुरंग कोरे बाकीचे जे आमचे वरिष्ठ नेते आहेत त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या वडातून विकास करण्यासाठी उभं राहिलेला आहे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कमळ या बटन त्यांना समोरील बटन दाबून विजयी करा विजयी केल्यानंतर या वार्डाचा पूर्णपणे विकास करून द्यायची जबाबदारी आमची आहे एवढं सांगून धन्यवाद